माहूरगडावरील श्री दत्तशिखर संस्थान येथे पंचवीस डिसेंबर रोजी बारा वाजताच्या सुमारास दत्तनामाच्या गजरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत दत्तजन्म सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. श्री दत्तशिखर संस्थानने दत्त जयंती उत्सवाची जय्यत तयारी केली होती. श्री दत्तशिखर संस्थान येथे मुख्य दत्तजन्म सोहळ्यास गडाची महंत श्री मधुसूदन भारती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. पुजाऱ्यांनी दत्तनामाच्या अध्यायाचे वाचन केले. पाडना म्हणण्यात आला, भजन करण्यात आले. भगवान श्री दत्तप्रभूच्या नामाचा गजर करण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी संस्थानचे मुख्य पुजारी वासुदेव भारती महाराज, दिलीप भारती महाराज यांच्यासह विश्वस्त व्यवस्थापक उपस्थित होते. माहूरगडावरील श्री साईनाथ महाराज, वसमतकर मठ यांच्यासह अनेक छोट्या मोठ्या मठात मंदिरात श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्याने दत्तशिखरवरील दत्त मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर साईनाथ महाराज तर साईनाथ महाराज वसमतकर मठ व स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तर विविध ठिकाणी सुद्धा भाविकांनी महाप्रसादाचे पेंडॉल टाकण्यात आले होते. ग्रामसेवक संघटनेकडून महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. संजय घोगरे, Vidarbha न्यूज, Mahur.